जागांवर, लोक जनशक्ती पार्टी एक जागी, तर आरजेडी त्रेचाळीस जागांवर सध्या आघाडीवर आहे. त्रेचाळीस आणि पंचेचाळीस भाजप आणि आरजेडी मध्ये सध्या कांटेकी टक्कर आहे. अगदी पहिल्या कलापासून ही कांटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तेजस्वी यादव यांनी भाजपला या ठिकाणी जोरदार टक्कर दिली असंच म्हणावं लागेल.
ज्या काँग्रेसनं प्रशांत किशोर अर्थात पी के यांचं अस्तित्वच नाकारलं आणि म्हणालेत की आमच्याच मुद्द्यांवर त्यांनी सुद्धा निवडणूक लढवली, आमचे मुद्दे चोरले, तिथे मात्र आपल्याला आता बहुमत जे आपण जे पाहतो किंवा सुरुवातीचे कल जे पाहतो त्यामध्ये आठ आणि चार ही आकडेवारी पाहायला मिळते. पी के यांची कामगिरी निश्चितच चांगली म्हणावी लागेल, कारण चार पर्यंत ते पोहोचलेत आणि काँग्रेस जितक्या जागांवर त्यांनी जागा लढवलेल्या आहेत त्या अनुषंगानं त्या पार्श्वभूमीवर निराशाजनक कामगिरी काँग्रेसची आहे, कारण सुरुवातीच्या कलांमध्ये अजूनही अर्धा तास उलटून गेलेला असला तरी सिंगल डिजिटवर काँग्रेस आपल्याला पाहायला मिळते.
तर राघोपूरमधून तेजस्वी यादव यांची देखील आघाडी कायम आहे. तिकडे अलीनगरमधून मैथिली ठाकूर ही देखील आघाडी तिनं आपली कायम ठेवलेली आहे. राघोपूरमधून तेजस्वी यादव यांची आघाडी कायम आहे, मात्र तेज प्रताप यादव हे महुआमधून पिछाडीवर आहे.
अलीनगरमधून मैथिली ठाकूर आघाडीवर आहे, तिची आघाडी कायम आहे. राघोपूरमधून तेजस्वी यादव यांचीही आघाडी कायम आहे आणि हीच गेल्या अर्ध्या तासापासूनचे जे कल आहेत किंवा चाळीस मिनिटांपासूनचे जे कल आहेत त्याचीही आकडेवारी, त्याचे हे कल महुआमधून सुद्धा तेजप्रताप यादव आघाडीवर असल्याचं चित्र आहे. आतापर्यंतची आकडेवारी महाआघाडी पंचावन्न जागांवर अर्धशतक पार केलाय. दुसरीकडे एनडीए अठ्याहत्तर जागांवर सध्या पुढे आहे. भाजप पंचेचाळीस, काँग्रेस आठ, जेडीयू तीस, आरजेडी त्रेचाळीस आणि इतर आठ. त्यामुळे भाजप आणि आरजेडी यांच्यामध्ये प्रामुख्यानं काटेकी टक्कर आपण पाहतोय. तारापूरमधून सुद्धा आघाडी आहे, बंकीपूरमधून नितीन कुमार आघाडीवर आहेत, अलीनगरमधून मैथिली ठाकूर ही गेल्या काही सुरुवातीच्या कलांमध्ये अगदी सुरुवातीपासून आघाडीवर आहे आणि तिच्या या लोकप्रियतेचा प्रचंड फायदा तिला होतो का हेच आता पाहायचंय.
तर राघोपूरमधून तेजस्वी यादव यांची आघाडी कायम आहे. राघोपूरमधून आपण पाहतोय तेजस्वी यादव यांच्या विरोधामध्ये सतीश कुमार भाजपचे रिंगणात होते आणि तारापूरमधून सम्राट चौधरी आता पिछाडीवर गेलेले आहेत. भाजपचा चेहरा सम्राट चौधरी पिछाडीवर आहे. तर अलीनगरमधून मैथिली ठाकूर सध्या आघाडीवर आहे. मैथिली ठाकूर विरोधात आरजेडीचे विनोद मिश्रा हे उमेदवार आहेत आणि महुआमधून तेजप्रताप यादव यांनी मात्र आता आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे लालू प्रसाद यादव यांचे दोन्ही पुत्र सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
तर एमआयएमला दोन जागांवर आघाडी मिळालेली आहे, त्यामुळे काँग्रेस, पीके आणि एमआयएम यांच्या आकडेवारी सुद्धा विशेष करून लक्ष असेल, कारण काँग्रेस आणि इतर यांच्यामध्ये आता बरोबरी पाहायला मिळते. आठ जागांवर दोन्ही ठिकाणी आघाडी आहे. भाजप मात्र या सगळ्यांच्या पुढे आहे. इंडिव्हिज्युअली जर पाहिले तर भाजप पंचेचाळीस जागांवर आहे आणि त्यांना जर कोणी आता काटेकी टक्कर आणि प्रचंड आव्हान देऊ शकतं तर ते म्हणजे आरजेडी आहे.
तर एनडीएनं आता पाऊणशेचा टप्पा पार केलेला आहे. ऐंशी जागांवर सध्या एनडीए आघाडीवर आहे, तर महाआघाडी सध्या पंचावन्न जागांवर आघाडीवर आहे. एनडीए आणि महाविकास आघाडीतलं, माफ करा, महाआघाडीतलं अंतर हे चांगलंच वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपा सध्या पंचेचाळीस जागांवर, काँग्रेस आठ जागांवर, जेडीयू तीस जागांवर तर आरजेडी सध्या त्रेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे भाजप आणि आरजेडी यांच्यातील फरक हा दोनने फक्त अवघा उरलेला आहे. आरजेडी आणि भाजप यांचे आकडे बदलत असले तरी दोघांमध्ये सध्या कांटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. तेजस्वी यादव यांनी भाजपला या ठिकाणी जोरदार असा लढा, जोरदार टक्कर दिलेली आहे. भाजप सध्या पंचेचाळीस जागांवर तर आरजेडी सध्या त्रेचाळीस जागांवर आघाडीवर आहे.
निश्चितच चिराग यावेळी एनडीए सोबत आहे, त्यामुळे जेडीयूने जर पन्नास पेक्षा जास्त जागा जिंकल्या तर मात्र नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत असं वारंवार अनेक तज्ज्ञ सुद्धा सांगतायत. असं असलं तरी भाजपा आणि आरजेडीची जर आपण आकडेवारी पाहिली तर थेट लढत त्यांच्यामध्येच आहे सुरुवातीच्या कलांनुसार तरी पंचेचाळीस आणि चव्वेचाळीस, त्यामुळे मागे पुढे भाजप आणि आरजेडी आपल्याला पाहायला मिळते. जोकीहाटमध्ये आरजेडीचे शहनवाज हे सध्या आघाडीवर आहेत. जनसुराज्य पक्षाला चार जागांवर आघाडी मिळालेली आहे.
नक्कीच, तर भाजप सध्या पंचेचाळीस जागांवर, भाजप आणि आरजेडीमध्ये दोन ते तीन जागांचा फरक सातत्यानं आहे. दीडशे जागांचे कल आता कुठल्याही क्षणी हाती येतील. मात्र सुरुवातीच्या कलांमध्ये भाजप आणि आरजेडीमध्ये सध्या कांटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. भाजप सध्या पंचेचाळीस जागांवर आघाडीवर आहे तर आरजेडी चव्वेचाळीस जागांवर. त्यामुळे केवळ एका जागेचा फरक या दोन्ही पक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि सागर, दीडशे जागांचे हे कल यासाठी महत्वाचे कारण एकशे बावीसचं बहुमत आहे आणि तिथे जवळ लवकरात लवकर कोण पोहोचणार, कोण आपला दावा करणार याकडे लक्ष आहे. मुख्यमंत्री बिहारचा कोण होणार याकडे लक्ष आहे. सेहेचाळीस जागांवर सध्या भाजपची आघाडी आहे. काँग्रेस सात जागांवर पाहायला मिळते आपल्याला. जेडीयू तेहतीस, तर त्याच्या पलीकडे मागोमाग पीके आहे चार, लोजपा एक, एका जागांवर सध्या आघाडी आहे. आरजेडी मात्र चव्वेचाळीस. त्यामुळे तेजस्वी यादव यांनी दिलेली आश्वासनं, त्यांची भाषणं, त्यांची रणनीती कुठेतरी काम करताना पाहायला मिळते.
नक्कीच, तर भाजप सध्या सत्तेचाळीस जागांवर आघाडीवर आहे आणि आरजेडी चव्वेचाळीस जागांवर. भाजप आणि आरजेडीमध्ये दोन ते तीन जागांचा फरक आपल्याला पाहायला मिळतोय. भाजप एकशे एक जागांवर लढलेली होती आणि आरजेडी एकशे त्रेचाळीस जागांवर लढलेली होती, तर काँग्रेसनं या ठिकाणी फक्त एकसष्ट जागा लढवलेल्या होत्या. त्या तुलनेमध्ये आता काँग्रेस या ठिकाणी कामगिरी त्यांची चांगली वाट दिसत नाहीये. एनडीए आणि आरजेडी मधलं अंतर आता वाढताना पाहायला मिळते. भाजप आणि आरजेडीमध्ये दोन ते तीन जागांचा फरक आहे. लोजपची अपेक्षेपेक्षा निराशाजनक कामगिरी आपल्याला पाहायला मिळते.
एनडीए आणि महाआघाडीमधलं अंतर मात्र प्रचंड वाढलेलं आहे. भाजप, आरजेडी, जेडीयू डबल डिजिटमध्ये आहे आणि त्या तुलनेमध्ये काँग्रेस सध्या खूप पिछाडीवर आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये सात जागांवर आहे. लोजपची अपेक्षेपेक्षा निराशाजनक कामगिरी पाहायला मिळते. मोठे दावे करण्यात आलेले होते, आश्वासनं देण्यात आलेली होती, प्रचंड सभा झाल्या, मात्र त्याचा परिणाम किती होतो हे या कलांमधून आपल्याला पाहायचंय.
तर कोण होणार बिहारचा मुख्यमंत्री याकडे आपलं लक्ष असेल. सध्या भाजप सत्तेचाळीस जागांवर आघाडीवर आहे, काँग्रेस सात जागांवर आघाडीवर आहे, तर आरजेडी सध्या चव्वेचाळीस जागांवर.
आरजेडी आणि भाजप यांचे आकडे सातत्यानं बदलत आहेत, मात्र कांटेकी टक्कर या दोघांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस सध्या सात जागांवर आघाडीवर आहे.
यामध्ये हायलाइट होणारी सागर बाब ती म्हणजे महाआघाडी गेल्या काही मिनिटांपासून पंचावन्न वरच आहे. दुसरीकडे एनडीए मात्र प्रचंड पुढे गेली आहे, त्र्याऐंशी जागांवर आहे आणि इंडिव्हिज्युअली जर विचार केला तर भाजप सत्तेचाळीस आणि आरजेडी चव्वेचाळीस, म्हणजे अत्यंत काटेकी टक्कर अगदी सुरुवातीपासून जी होती ती अजूनही म्हणजे चाळीस मिनिटांनंतर सुद्धा कायम आहे.
नक्कीच, तर चिराग पासवान यांची मात्र निराशाजनक कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. एकूण एकोणतीस जागा त्यांनी एनडीएमध्ये लढवलेल्या होत्या, मात्र केवळ एका जागेवर त्यांची आघाडी पाहायला मिळते. भाजप आपला अर्धशतक पूर्ण करताना पाहायला मिळते. भाजप आता एकोणपन्नास जागांवर आघाडीवर आहे. कुठल्याही क्षणी भाजप आता अर्धशतक पूर्ण करेल. तर दुसरीकडे आरजेडी आता चव्वेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. भाजप आणि आरजेडीमध्ये दोन ते तीन जागांचा फरक आपल्याला पाहायला मिळतोय.
कलांमध्ये भाजपनं अर्धशतक गाठलेलं आहे. अत्यंत महत्वाची घडामोड आहे. भाजप पन्नास जागांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या मागोमाग आहे आरजेडी, ज्यांनी चव्वेचाळीस जागांवर आघाडी घेतली आहे. लोजपची अपेक्षेप्रमाणे कामगिरी नाही, निराशाजनक कामगिरी सुरुवातीच्या कलांमध्ये तरी पाहायला मिळते आणि कलांमध्ये सुरुवातीच्या कलांमध्ये सध्या भाजपनं अर्धशतक गाठलेलं आहे.
नक्कीच, तर भाजप सध्या पन्नास जागांवर आघाडीवर आहे. भाजपनं आपलं अर्धशतक गाठलेलं आहे. तर काँग्रेस सध्या सात जागांवर आघाडीवर आहे. जेडीयू तेहतीस आणि आरजेडी सध्या पंचेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. आरजेडी आणि भाजपमधला फरक हा पाचने वाढलेला आहे आपण पाहतोय. जेडीयू सध्या तेहतीस जागांवर आघाडीवर आहे. सातत्यानं एक, दोन, तीन अशा जागांचा फरक आरजेडी आणि भाजपमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपनं अर्धशतक आता गाठलेलं आहे.
यातला मोठा पक्ष तो म्हणजे काँग्रेस, मात्र निराशाजनक कामगिरी त्यांची सुद्धा म्हणावी लागेल. सात सिंगल डिजिटवर सध्या ते आहेत आणि हा टप्पा गाठण्यासाठी काँग्रेसला ही जरा आव्हानात्मक परिस्थिती पाहायला मिळतेय. काँग्रेसपेक्षा अपक्षांच्या जागाकरण जास्त आहेत सागर. काँग्रेस सात जागांवर, तिकडे इतर आठ जागांवर आघाडीवर आहेत. पीकेंची कामगिरी निश्चितच चांगली म्हणावी लागेल, आश्चर्यजनक म्हणावी लागेल. चार जागांवर पीकेने आघाडी घेतली आहे.
नक्कीच, तर राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर बिहारच्या जनतेने देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलंय का, अशी शक्यता आता बोलून दाखवली तर वावगी ठरणार नाही, कारण काँग्रेस सध्या केवळ सात जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेसने या ठिकाणी एकसष्ट जागा लढवलेल्या होत्या. तर कोण होणार बिहारचा मुख्यमंत्री? एनडीए सध्या पंच्याऐंशी जागांवर आघाडीवर आहे, तर महाआघाडी सध्या छप्पन्न जागांवर आघाडीवर आहे. सातत्यानं आकडे बदलत आहेत, मात्र भाजप आणि आरजेडी यांच्यामध्ये कांटेकी टक्कर ही मात्र कायम पाहायला मिळते.
निश्चितच सुरुवातीपासून अगदी सागर काँग्रेसनं वोट चोरीचा आरोप असेल आणि अगदी आता मतमोजणीच्या आधी सुद्धा करण्यात आलेले आरोप असतील तरी सुद्धा काँग्रेसची कामगिरी मात्र स्पष्ट जी होते त्यानुसार ती निराशाजनक म्हणावी लागेल. कलांमध्ये भाजपनं अर्धशतक हे टप्पा पार केलेला आहे. अत्यंत महत्वाचं एनडीएच्या अनुषंगानं भाजपचं हे योगदान म्हणावं लागेल. सध्या पन्नास जागांवर आहे, तिसरीकडे महाआघाडी सत्तावन्न जागांवर आहे. यामध्ये काँग्रेस सात जागांवर आहे, जेडीयू सध्या तेहतीस जागांवर आहे. त्यामुळे भाजप, जेडीयू आणि आरजेडी यांच्यामधली डबल डिजिट मधली ही आकडेवारी सध्या काटेकी टक्कर म्हणावी लागेल.